हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली लाईफस्टाईलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर बरेच दिवस झाले मी ना लहानपणीच्या गोष्टी आठवायची आणि मला ना आठवलं ते आपल्या शाळेच्या बाहेर अशा नाही का गेटच्या बाहेर आजी बसायच्या, मग असे छोट्या छोट्या डब्यांमध्ये ते रसगुल्ले, ते लाल कलरचे रसगुल्ले, ड्रायवाले रसगुल्ले, बर्फी, चकली आणि असे चॉकलेट, पोंगे, म्हणजे अशा वस्तू घेऊन बसायच्या अशा खाली मस्त अंथरूण टाकायचे म्हणजे बेडशीट वगैरे, त्याच्यावर डबे ठेवून मस्त शाळेच्या बाहेर बसायचे. तर ती बर्फी आठवली मला, आपण जी घ्यायचो 50 पैशाला 4 आण्याला नाही का 8 आणे, तर ती बर्फी मला आठवली. तर म्हटलं चला ती आता बर्फी आपण ट्राय करू. आता खूप 90च्या शतकातली म्हणजे 90 वर्षाच्या म्हणजे आधी ती बर्फी होती. तर ती खूप लोक म्हणजे खूप आधीचे जे जुने लोक असतील ना ते खायचे, मी सुद्धा ती खाल्लेली आहे. तर म्हटलं चला आता मी बनवते आणि त्या आठवणी ताज्या होतील शाळेतल्या आणि तुमच्यासुद्धा होतील ही रेसिपी बघून, आणि नक्की तुम्हीसुद्धा ट्राय करा. आता मी तुम्हाला बनवून दाखवते ती कशी बनवायची आहे. तर चला मी आता बनवायला सुरुवात करते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. चला मग. तर आपल्याला साहित्य लागणार आहे, इथं आपल्याला मैदा लागणार आहे. तर मी हा मैदा आता घेतलेला आहे. मैदा आपल्याला 1 वाटी साखर लागणार आहे, 1 वाटी मैदा लागणार आहे आणि तूप. तर इथं मी छान आपलं घरी बनवलेलं तूप आहे, मी घरीच बनवते ते यूज करणार आहे. तर आपल्याला फक्त 3च इन्ग्रेडियंट्स लागणार आहे, फक्त 3 वस्तूंनी आपण बर्फी बनवणार आहोत. आता आपल्याला काय करायचं आहे, 1 वाटी आपण मैदा घेतलेला आहे ना, तेवढं मैदा तेवढीच वाटी साखर. तर साखर आपल्याला पिठी साखर करून घ्यायची आहे. तर मग मी इथे ना मिक्सरमध्ये बारीक करून घेते पटकन. आपल्याला कढईमध्ये ते तूप टाकायचं आहे. तूप पण आपल्याला तेवढंच जास्त टाकायचं, म्हणजे 1 वाटी असं.
वो उधार वालों से भागते रहे और तुम अपनी पर्सनल लाइफ के साथ साथ अपनी जिम्मेदारियों से दूर।
असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर असं मैदा आहे ना पूर्ण असं पातळ होईल आणि असं व्यवस्थित भाजून घ्यायचं, तुम्हाला जळू द्यायचं नाही आहे.
पातळ बघा, खूप असं छान मस्त भाजायचं आहे मैदा आणि पूर्ण पातळ होतं हे मिश्रण. तर ह्या पद्धतीने असं तर हे मिश्रण ना मी आता गॅसवरून उतरून घेतलेलं आहे, चांगलं व्यवस्थित पातळ झालं आहे आणि भाजलं गेलं आहे. आणि आता आपल्याला कसं ह्या भांड्यामध्ये जे बारीक आपण रवा केला होता ना तो टाकायचा आहे थोडा थोडा करून, सॉरी रवा म्हणते, पिठी साखर, ती आपण काय करायची थोडी थोडी घ्यायची आहे आणि त्यात मिक्स करायची आहे आपल्याला. आणि तसं तसं हे मिश्रण घट्ट होणार आहे. आता मी नंतरच बोलायचं करेन ना डायरेक्ट. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी याच्यात वेलची पावडर पण टाकलेली आहे, ती स्किप झाली माझ्याकडनं. आता आपल्याला आहे ना एक डिशमध्ये किंवा असं आपलं बर्फीचा डबा वगैरे असेल ना, तर आता मी थोडी बनवली म्हणून डिशमध्ये हे लावून घेतले फॉल पेपर. तर आपल्याला याच्यात काढून घ्यायची आहे. असं याच्यामध्ये सेट करून घ्यायची आपल्याला. आता ना फ्रीजमध्ये ठेवलेली बर्फी काढून घेऊया. ही एकदम छान आता चिपकत नाही हाताला, जे रेडी झाली. आता आपण याला कट करून घेऊया. तर हे बघा याच्यातून निघाले, आपण याला काढून घेऊ मस्त. याला कट करून घेऊ आणि याच्यात ठेवू आपण मस्त.
एकदम छान रेडी झाली आहे बघा, चिपकली नाही काय नाही, एकदम मस्त भारी. आणि तुम्हाला सांगते मी चौकोन भांड्यात ठेवली असती ना तर अजून छान झाली असती, पण हे बघा किती छान आपली बर्फी रेडी झालेली आहे. वाव. चला आता मी वाटीत काढून घेते. आपली छान 90 शतकातील आपली बर्फी रेडी झालेली आहे आणि इतकी छान झाली ना, तुम्हाला काय सांगू, तुम्ही पाहू शकता इतकी भारी वाटते. तर आपली रेडी झाली बर्फी. मी पहिल्यांदा फर्स्ट टाइम खूप म्हणजे दिवसातून बनवले, म्हणजे खूप दिवसातून म्हणजे फर्स्ट टाइमच ट्राय केली आणि एवढी छान झाली ना, रिझल्ट एवढा छान झाला आणि मला खूप आनंद झाला की माझ्याकडनं सक्सेस झाली. आणि मी म्हटलं बनवून बघते होती की नाही. आणि खूप लहानपणी आम्ही आधी घ्यायचो, ही बर्फी खायचो, खूप भारी आणि खूप टेस्टी सुद्धा झाली. आता मी ना सर्वांचा रिव्ह्यू घेते, कशी झाली त्यांना विचारते. चला मी त्यांचा रिव्ह्यू घेते आणि बोलते तुमच्याशी. तुला देऊ बर्फी आणि कशी झाली ट्राय करून सांगेल. कशी झाली?
एकदम भारी. खरंच तुम्ही असं खायचे का?
हो, कशी झाली? आणि आम्ही ही 1-1 रुपयाला घ्यायचो ही बर्फी.
एकदम भारी, वाव.
टेस्टी आहे. तर मस्त छान आता माझी ही रेसिपी एकदम छान झाली आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा, खूप इझी आहे आणि 3च इन्ग्रेडियंट्स लागतात आपल्याला. खूप छान झाली. आणि चला मी आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. माझी ही रेसिपी आवडली असेल तर तुम्हाला माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.